उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
पेठरोड परिसरात आढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह, ठार मारले असल्याचा संशय. शहरातील पेठरोड फाटा परिसरातील एरंडवाडीकडे जाणाऱ्या मार्गावर लगत अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेहाची तपासणी केली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर इसमाच्या डोक्यावर जबर मार लागला असल्याने घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तसेच प्रथमदर्शनी तो मजूर असल्याचं दिसत असून त्याच्या हातावर शांतीलाला बरामान असं नाव गोंदलेलं दिसत आहे. तर पोलिसांना घटनास्थळावर दारूची बॉटल व ग्लास आढळून आला आहे. दरम्यान घटनास्थळावर दारूची बॉटल व ग्लास आढळून आल्याने दारू पिण्याच्या वादातून सदर इसमाचा घातपात झाला असावा असा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. तर घटनास्थळी पंचवटी पोलिसांनी दाखल होत पुढील तपास सुरू केला आहे. अधिक माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिली.
आसपास स्थिती स्थितीमध्ये एका तरुणाचा एक मृतदेह आढळलेला आहे.
अ, काय प्राथमिक अंदाज आहे आपल्याला?
प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं की त्याच्या एक एकच इंजुरी आहे. त्यावरूनच प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं की कदाचित घसरून पडल्यामुळे डोक्याला लागला असं असं वाटतं, परंतु पी एम नंतर बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील. बाकी शरीरावरती इतरही कुठल्याही मारहाणीच्या काही खुणा नाही आहेत किंवा पायातले शूज इंटॅक्ट आहेत, सर्व खिशातले इंटॅक्ट आहे. प्राथमिकदृष्ट्या पडून झाला असं वाटतं, परंतु पी एम नंतर गोष्टी क्लिअर होतील. सध्या अकस्मात मृत्यू आम्ही दाखल करत आहोत. पी एम नंतर आणखी परत त्याच्यामध्ये पुढील गोष्टी क्लिअर होतील.
घातपाताचा संशय वाटतोय.
सध्या तरी वाटत नाही, परंतु पी एममध्ये आपल्या पुढच्या गोष्टी क्लिअर होतील.
दारूचे बॉटल आणि ग्लासेस पण सापडले.
हो, असं एकंदर वाटतं की दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी तो कदाचित तरुण पडला असावा असं वाटतं, पण पी एम नंतरच आपण परत क्लिअर करूया.
सर, माहिती कशी मिळाली? कारण या ठिकाणी बऱ्याच वर्दळीचा परिसर आहे, आजूबाजूला दारूची दुकान आहे.
सकाळी आपल्याला असं मृतदेह मिळाल्याची माहिती मिळाली, त्यानुसार स्टाफ या ठिकाणी पंचवटीचा आला होता.